तर आज आपण कुरकुरीत, खुसखुशीत व कमी तेलकट होणारी अळूवडी कशी बनवायची ते इथं बघणार आहोत. तर ही अळूवडी भरपूर लेअरवाली व 5 ते 6 दिवस टिकणारी आहे. तर खूप जणांचं काय होतं की तेलात टाकली की अळूवडी सुटते किंवा खूप तेल शोषून घेते. तर ही अळूवडी तेलकट न होण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता रेसिपीला इथं सुरुवात करूया. इथे मी आळूची 10 पानं घेतलेत. पानं घेताना अशी काळसर रंगाची घ्यायची, जेणेकरून ते घशात जास्त खवखवत नाहीत. आता एक इथं ताटात पाणी घ्यायचे आणि आळूची पानं 5 ते 10 मिनटं ह्या पाण्यात अशीच ठेवायचे, जेणेकरून त्याच्यावरती काही घाण वगैरे असेल ती निघून जाते. आळूवडी लागणारा ठेचा बघूया. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा धणे हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आणि हे सर्व मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचे. तर अशा प्रकारे बारीक करायचे, अजिबात जाडसर ठेवायचं नाहीये. इथे एक कुंडा घेतलेला आहे, त्यामध्येच बेसन पीठ घ्यायचे. 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच तांदळाचं पीठ 2 चमचे घ्यायचे. जो आपण मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. 1 चमचा बारीक खिसलेला गूळ, चवीनुसार मीठ, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले, पाव चमचा हळद, 1 छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यामध्येच 1 ते 2 चमचे लिंबाचा रस. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचेत, आधी कोरडेच मिक्स करून घ्यायचेत. तर त्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करायचे, एकदाच पाणी ॲड करायचं नाहीये, नाही तर पीठ पातळ होऊ शकतं. हे पीठ मळताना खूप पातळ पण नाही करायचं आणि घट्टसर पण नाही करायचं, मीडियम करायचे. जसं आपण भज्याला पीठ मळतो त्या प्रकारे हे पीठ मळायचं आहे. तर अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजेच की पानाला व्यवस्थित लागतं पीठ. आता हे पीठ मळून झालं की ते एक चाळणी घेतलेली आहे. आता ह्या चाळणीला तेल लावून ठेवायचे. चाळणीला वड्या चिटकू नये म्हणून चाळणीच्या सर्व बाजूने हे चांगलं तेल लावून घ्यायचे. तेल लावून झालं की इथे एक पान घेतलेलं आहे. हे पान बेलण्याच्या साहाय्याने त्याच्या शिरा मोडून घ्यायच्यात, म्हणजेच की चपट्या करायच्यात. चपट्या का करायच्या, जेणेकरून तुम्ही रोल करताना तो रोल फाटला नाही गेला पाहिजेत. जर तुम्ही ह्या शिरा नाही मोडल्या तर तुमचा रोल करताना फाटू शकतो, म्हणून हे बेलण्याच्या साहाय्याने सर्व शिरा मोडून घ्यायच्यात आणि चांगल्या चपट्या करायच्यात. अशाच प्रकारे मी सर्व पानांच्या शिरा मोडून घेतलेल्या आहेत. आता इथे एक पान घ्यायचे आणि त्याला ते बेसन पीठ लावून घ्यायचे. बेसन पीठ लावताना पानाच्या सर्व बाजूने लावून घ्यायचे चांगलं, कुठेही जागा रिकामी ठेवायची नाहीये आणि पातळसर थर द्यायचा आहे, जाडसर द्यायचा नाहीये.
तर अशा प्रकारे सर्व बाजूने चांगलं पीठ लावून घ्यायचे. आता एका पानाला पीठ लावून झालं की दुसरं पान त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचे, म्हणजे त्याचं टोक वरच्या बाजूने आलं पाहिजे. आता हे पान ठेवून झालं की त्याला परत असाच पातळसर चांगला थर द्यायचा आहे, म्हणजे सगळं बाजूनी चांगलं पीठ लावून घ्यायचे. आता दुसऱ्या पानाला थर लावून झाला की तिसरं पान परत विरुद्ध दिशेने ठेवायचे आणि सेम असंच पातळसर त्याला पीठ लावून घ्यायचे. तुम्हाला कुठं वाटत असेल की पानाला पीठ नाही लागलं तिथे सर्व बाजून लावून घ्यायचे. आता चौथं पान परत त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचे आणि त्याला पातळसर थर द्यायचा आहे आणि असंच पाचवं पान विरुद्ध दिशेने ठेवून त्याला परत असाच पातळसर थर लावून घ्यायचा आहे. तर आता पानाची एक बाजू आतल्या साईडनी फोल्ड करायची आहे, सेम दुसऱ्या बाजूची पण आतल्या साईडनी फोल्ड करायची आहे आणि त्या पानावरती परत पीठ लावून घ्यायचे. नंतर त्याची दुसरी बाजू आतल्या साईडनी फोल्ड करायची, त्याला पण पीठ लावून घ्यायचे आणि ही पण बाजू फोल्ड करून त्याला पीठ लावून घ्यायचे. तर आपला असा रेक्टँगल शेप तयार होतो आणि ह्याचा असा दाबून दाबून रोल तयार करायचा आहे. सैलसर न करता असा दाबला की मग तो रोल तुमचा सुटत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला रोल तयार होतो. हा रोल अजिबात सुटत नाही. तर अशाच प्रकारे मी दुसरा पण रोल करून घेतलाय. आता हे रोल करून झालं की ज्या चाळणीला आपण तेल लावलेलं आहे त्या चाळणीत हे दोन्ही रोल ठेवायचे. आता एका पातेल्यात पाणी उकळत ठेवायचे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यावरती रोलवाली चाळणी ठेवायची. चाळणी ठेवून झाली की त्याच्यावरती घट्टसर झाकण ठेवायचे आणि मीडियम गॅसवरती ही वडी 10 ते 15 मिनिटं वाफलून घ्यायची. तर 10 ते 15 मिनिटांत तुम्ही बघू शकता की वडी चांगली वाफली गेलेली आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता टूथपिकच्या साहाय्याने वडी चांगली वाफलली का नाही ते चेक करून घ्यायचे. तर इथं बघू शकता टूथपिक एकदम प्लेन निघली, म्हणजेच की वडी आपली चांगली वाफललेली आहे. जर टूथपिकला जर पीठ लागून आलं तर समजायचं की वडी आपली वाफलली गेलेली नाहीये. तर इथं वडी ही चांगली वाफलली. आता ही वडी थंड करायला ठेवायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या पाडायच्यात. तर इथे बघू शकता पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता ह्यातला एकच रोलच्या वड्या मी करून घेणार आहे आणि दुसरा रोल फ्रीजला स्टोअर करून ठेवणार आहे. 5 ते 6 दिवस आरामशीर टिकतो. आता इथे एक सुरी घ्यायची आहे. सुरी घेताना धारदार असावी जेणेकरून वड्या पटकन पडल्या जातील. आता इथं वड्या कापून घ्यायच्यात. कापताना पातळसर कापायच्यात, जाडसर कापायच्या नाहीयेत. पातळसर कापल्या की वड्या कुरकुरीत होतात. तर बघू शकतात की वड्या सहज पडतायत, म्हणजेच आपलं पीठ आतपर्यंत चांगलं शिजलं गेलेलं आहे.
अशा कापून पण तुम्ही फ्रीजला ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खाण्याची इच्छा होईल त्यावेळेस तुम्ही तळून खाऊ शकता. तर अशाच प्रकारे मी सर्व वड्या कापून घेतलेल्या आहेत. इथं कढई घ्यायची आणि कढईमध्ये तेल ओतायचे. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये एक एक करून वड्या सोडायच्यात. एकदम जास्त नाही टाकायच्या, 5 ते 6 टाकायच्यात आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती 3 ते 4 मिनटं ह्या वड्या चांगल्या तळून घ्यायच्यात, जोपर्यंत त्याचा रंग तांबूस येत नाही तोपर्यंत. तर इथं बघू शकता की आपल्या वड्या चांगल्या तांबूस रंग आलेला आहे आणि त्यातलं पूर्णपणे तेल काढून घ्यायचे. तर आपल्या अजिबात तेलकट न होणाऱ्या भरपूर लेअरवाल्या खमंग खुसखुशीत अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.